मा माझा नवरा तीन वर्ष झाले वा वारले. मी एकटी राहत होती तिथं. तर मला माझ्या बहिणीच्या पोऱ्याने याला पाठवलं, सुनील विष्णू ढोमशे. यो एकोणतीस तारीखला माझ्या इथं आला, रात्रभर राहिला आणि तीस ता माझ्यासोबत असं जबरदस्ती करून मला लग्नाचा आमिष देऊन मला घेऊन गेला सावरगाव येथे त्याच्या बहिणीच्या मळ्यामध्ये. त्याच्या बहिणीचं नाव संगीता भाऊसाहेब जाधव, त्याच्या मेवण्याचं नाव भाऊसाहेब रंगनाथ जाधव, त्याच्या मु भाषाचं नाव गौरव भाऊसाहेब जाधव, त्याचं उर्फ नाव गणू आहे. ते त्यांनी म त्याने मला तिथं घेऊन गेला आणि मला ल मार टाकून बोलला की झालं आपलं लग्न, असा बोलला. आणि लगेच मग मला वकिलाकडे घेऊन गेला, यशवंत आयरे यांच्याकडं. तिथं नोटरी केली आणि तिथं त्याला मी बोलले की हे कोणत्या समाजाचं लग्न असतं, तिथं नाही पंडित नाही कोणी नाही कोणी, आणि हे कोणतं स लग्न केलं तुम्ही असं कोर्टामध्ये? कोर्टामध्ये तर जे सामने हार घालता, फोटो काढता, ते एक आपल्याजवळ देता, एक ते एक ते ठेवता, सिग्नेचर करताना पण फोटो काढता, एक ते ठेवता, एक आपल्याला देतात. तर त्या वकिलाला बोलले तर तो मला बोलला की बाई आम्हाला तू कायदा शिकवती का म्हणे, असे बोलायला लागले. मग मी याला बोलली की मला आता ते घर विकायचं नाही. तर तो म्हणे चल एकवीस एकवीस तारीख एकवीस सहा दोन हजार रोजी तो मला परत भुसावळला एकवीस तारीखला घेऊन आला आणि माझं ते राहतं घर विकायला लावलं. विक्रांत अरुण वाघमारे यांनी घेतलं ते घर आणि पंचेचाळीस हजार रुपये घेऊन पण त्यांनी त्याच्याजवळच ठेवले, मला काही ते दिले पण नाही ना दावले पण नाही. आणि मग मला मी बोलली की मला ते पैसे तर दाव, तर ते पैसेही दावायला नाही म्हटला, म्हणे काय पैशाचं हे करायचं आहे, ते पैसे आहे माझ्याजवळ ठीक म्हणे, असं बोलायला लागला. मग मी मी बोलली मग मला नाही राहायचं इथं, मला चला भुसावळला. तो म्हणे ठीक आहे जाऊ म्हणे, असं म्हणत ते मला हे करायला लागला. मग त्याने मला दोन हजार सतरा रोजी घेऊन आला इथं भुसावळमध्ये, अकलूजमध्ये बाळू बाळू भाऊ चहावाला याच्या घरामध्ये भाड्याने खोली घेतली, तिथं ठेवला. आणि मग बारा तारीखला तो निघून गेला. माझी पेटीतली पाच ग्रामची पोत नेली, माझ्याजवळ पाच सात हजार रुपये होते, ते पण त्यांनी काढून दिले आणि निघून गेला. तर तो आतापर्यंत आलाच नाही. मग मी शहरी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, त्यांनी माझी लेखी कंप्लेंट घेतली नाही. मला मी आता परत जाणार आहे तिथं पोलीस स्टेशनला, मी परत जाणार आहे तिथं, पण आता नाही घेतली तर मी मी उंच अधिकारी उंच अधिकारी यांच्याकडे कंप्लेंट करायला जाणार आहे.